मित्रांनो, कोणताही व्यक्ती असो, त्याचं बँकमध्ये खातं राहतेच. जसं की आपण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर ट्रान्सफर झालो म्हणजे ते पहिलं अकाउंट आपल्याला बंद करावं लागते. तर त्यासाठी कोणता अर्ज असतो आणि कसा करायचा असतो ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर अर्ज सुरू करूया. प्रति माननीय बँक मॅनेजर साहेब, State Bank of India, main branch, Washim. तुमची जे असेल ते इथे तुम्ही टाकाल. विषय बँक खाते बंद करण्याबाबत. अर्जदार, ज्या व्यक्तीचा आपल्याला अकाउंट क्लोज किंवा बंद करायचं आहे त्यांचं नाव. महोदय, वरील विषयी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की माझे आपल्या बँक खाते आपल्या बँकमध्ये बँक खाते आहे. मी दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झालो आहो. माझ्या वैयक्तिक कारणास्तव माझे आपल्या बँकेत व्यवहार होत नाहीत. तरी माननीय महोदय साहेबांनी माझ्या बँक खात्यात असलेली जमा रक्कम मला देऊन माझे बँक खाते बंद करावे ही नम्र विनंती. तुम अकाउंट धारकाचं पूर्ण नाव, खाता नंबर, मोबाईल नंबर, पत्ता आणि सिग्नेचर करून बँक मॅनेजर साहेबाकडे सोपवायचं आहे. त्याच शाखेमध्ये जर आपल्याला अकाउंट लागत असेल आणि तुम्ही जिथे स्थलांतर झाला तिथे जर ही शाखा असेल तर अकाउंट बंद करण्याची आवश्यकता नाही, ट्रान्सफर केलं तरीही चालेल. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, हीच बँक नाही तर हाच अर्ज कोण्याही बँकेला चालतो, फक्त बँकेचे नाव आपल्याला चेंज करण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.